अखेर तो क्षण आलाच ज्या क्षणाला जड अंतःकरणाने पण आनंदाने सर्वजण आपल्या बाप्पाला निरोप देऊ लागले. तर नमस्कार मित्रांनो, काय म्हणतास? Kokan Vlogs of ved या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत मी वेद दामले तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, जसं की आपण थंबनेल बघला आणि तुमका समजला असतला आणि आता मी सांगलंय की आज तो दिवस इलो हा, ज्या दिवशी जड अंतःकरणान आणि दुःखान सर्वजण आपल्या बाप्पाक निरोप देतात. बाप्पाचा जाता याचा दुःख सगळ्यांका होताच, पण पुन्हा पुढच्या वर्षी आपलो गणपती बाप्पा नवीन रूपात आपल्या घरी येतलो याचो सर्वांका आनंदही होता. गज गजबजलेली वाडी, गजबजलेलो गाव आता पुन्हा शांत होतलो. सर्वत्र असलेला डेकोरेशन, गणपतीची मांडवी आता काढली जातली. गणपती बाप्पाक निरोप देवचो म्हणून सगळेच जण दुःखातत, पण तेवढोच कोकणात गणपती विसर्जनाचो कार्यक्रम उत्साहात साजरो केलो जाता.
हम्म.
जाताना गणपती बाप्पाक दुःखान निरोप द्यायचो नाही या भावनेन सर्व लोक जरी मनात दुःख असला तरी आनंदान हसत खेळत गणपती बाप्पाक निरोप देतात. इलेले चाकरमानी गावाक जातले, पुढच्या वर्षी परत येतले म्हणून चाकरमान्यांवांगडा व्हाळात जाऊन न्हाणा खेळणा ह्याची मजा काही वेगळीच असता.
कायला
तर चला आजच्या ह्या व्हिडिओद्वारे आपण आपल्या गावातलो ह्यो सोहळो बघूया.
तर तुम्ही काय सांगणार आजच्या या कार्यक्रमाबद्दल?
हा, तुमचे काय प्रति हे म्हणजे हे असेल?
हां, आणि आप- मंगेश कदम यांनी आपलं बहुमोल मत दिलेलं आहे.
दरवर्षी असंच एकपणा राहू दे आणि असंच गणपती बाप्पांचा हे साजरा होऊ दे, है ना? नाही नाही, ते त्यांचं मत सांगतो मी.
तर मित्रांनो, ह्या बघा आता आपल्या एका मंगेश कदम यांनी आपले मत दिले नाही.
त्यांना जर.
तुमका कसा वाटला मग कमेंट करून नक्की सांगा. यो बघा होईल चिंदरकरांचा राजा. आणि आता आपण एक का प्रौढ व्यक्तींचा मत घेऊया, जे की आपले संतोष तर्फे काका.
गणपती विसर्जनाबद्दल सांगा.
हे सालाबाद प्रमाणे विसर्जनाचा प्रोग्राम ठेवलेलो हा.
सात दिवसाच्या
ते सगळेजण बालगोपाळ सगळे जमलेले आहेत, आनंदी आनंद आहे. पावसाने पण मेहरबानी केली आहे.
सात दिवसाच्या गौरी गणपती विसर्जन.
सात दिवसाचे गौरी विसर्जनाची हे आहे. ठीक आहे.
आणि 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 कोकणातला महत्वाचा उत्सव
तुम्हाला कसं वाटतंय?
हा,
आमच्या.
तुम्हाला कसं वाटतंय?
अरे मला खूप आनंद वाटतो आणि दुःख पण वाटतंय मला, कारण आज विसर्जनाचा सोहळा आहे. जेव्हा गणपती येतात तेव्हा इतका आनंद होतो ना, आज विसर्जनाचा आहे तर सगळ्याचा मन भरून आलंय.
तरी किती किती वर्ष तुम्ही किती वर्ष येत आहे?
एका डोळ्यात हसू आणि एका डोळ्यात हसू.
मी जवळजवळ आता जन्मापासून मी या सोहळ्यात सामील होतो नेहमी.
तुमचं वय सांगा.
माझं वय आता फिफ्टी एट आहे. ठीक आहे, धन्यवाद.
हो, thank you thank you thank you.
माझ्यासाठी पैसे का
व्हायरल झालं देणार तुला.
तुला कसं वाटतं कोकणात येऊन?
अ, एकदम चांगलं.
गणपतीला तुला मजा येते ना इकडे?
हो, खूप मजा येते. सगळे एकदम एकट्ट होतात आणि अ, खूप मजा येते.
तरी तू किती वर्ष येतो आता इकडे?
अ, सहा सात वर्ष झाली.
गणपतीचा फेवरेट पार्ट काय तुझा ह्या सात दिवसामधला?
अ, पेढे भेटतात खूप, ते खायला खूप मजा येते.
पण तरी तुला गणपतीला, तू जर गणपतीला इकडे कोकणात येतोस ना?
काय?
दर गणपतीला कोकणात येतोस ना तू?
हो हो.
न चुकता.
न चुकता.
ह्या विशेष विशेष असं काय वाटलं?
आता पाणी, आता मी पोहायला जाणार आहे, तेव्हा आपण नेक्स्ट टाइम भेटू.
आणि आता देवांका कापूर लावून आरती चालू झालेली आहे.
गणपती बाप्पा.
ज्या ज्या ठिकाणी गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जय देवा गणपती गजानन महाराजा. या भाविकांनी तुझी घरोघरी सेवा केलेली असा. काय वेडी वाकडी सेवा असेल तर तू मान्य करून घे. काय चूक झाली असेल तर ती मकलास कर. प्रत्येक जे घरोघरी तुझी सेवा झाली असा, जे परदेशात हत लेकरा त्यांचं सांभाळ कर. जसे आनंदात तुझ्या घरोघरी आले तसेच त्या घरी सुखरूप पाठव आणि असेच वर्षानुवर्ष तुझी सेवा करून घे रे महाराजा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
दे मग देशात हे दे हा हे दे दे मग हा हा माझे ते दे हा.
कोणाक लावचे ते?
पप्पा येतो ना, पप्पा येतो ना आता द्यायचा.
आणि आता फायनली तो क्षण इलो हा, ज्या क्षणाक आपले बाप्पा पुढच्या वर्षी येऊसाठी पृथ्वीवरून पुन्हा निघालेले असत, म्हणजेच बाप्पांच्या विसर्जनाचो ह्यो क्षण. तर ह्यो राऊत काकांचो गणपती आणि परसो आणि निषाद आता गणपती बाप्पाक नेतात पाण्यात आणि पुढे कोंडा थंय नेऊन विसर्जन होतला. मित्रांनो, तुम्ही एक छानशी कमेंट करून माका नक्की टाका ह्या तुमका कसा वाटला, म्हणजे माका प्रोत्साहन मिळता. चॅनलला करा सबस्क्राईब, आपल्या मित्रमंडळांवांगडा करा शेअर, जेणेकरून त्यांका आपल्या कोकणातली ही गणेशोत्सवाची जी मजा असता ती बघू गावात. ह्यो तरप्यांचो राजा आपलो बबलू दादा आणि त्याच्या वांगडा असत बंडू दादा.
जानव्या नको काढू, जानव्या हे करू नको.
तर दोघा आता त्यांच्या गणपतीचं विसर्जन करतात.
ए जानव्या ठेव ते का. ताट जरा दूर रे. आणि जरा साफ कर. माती ठेवू थोडी थोडी. ए या फुल आण रे, फुल गेला.
ते जानवा नाही. आमच्या
फुल आणू एक फुल द्या गणपतीचा. ए पर ए कोण
ए ए सिद्ध्या
हे पकडा रे.
चला फोटो काढा गणपती बाप्पा
फोटो थोडी एवढी
मंगल मूर्ती. चला चला
या.
गणपती बाप्पा मोरया. ईशान पाठ पकड, मागून पकड. पकड. जा, पाणी नाहीये, जा बिनधास्त.
पाणी नाहीये तिथपर्यंत.
अरे कुठेच नाहीये पाणी, जा बिनधास्त. इथे बघा ये. ईशान इकडे बघ. ईशान थोडी माती टाकायची, थोडी माती घ्यायची ना रे.
कोण दिसत नाही.
ऍपल नाही इथं उभा ऍपल. ऍपल ना मला ऍपल.
नको भिजू हा.
काय करतो आता, कसं पकडू सांगा. गणपती बाप्पा आणला.
बाबू, ए, त्याका सोडू का खाली? कमी पाणी आहे स्वप्न्या.
विशेष गोष्ट, कोकणात खंयची गोष्ट कोणाक शिकोवंक लागत नाही. ह्यो बघा, ह्यो आपल्या सिद्धूदाराचो छोटो मुलगो आणि एवढं छोटो हा, पण बघा पेवाची ताका काय हावसा, काय उडये घालता तो. त्याच्या घरातल्यांच्या नाकात दम करून ठेवला ना, नुसतं उडये घालता व्हाळात जावना. ताका डायरेक्ट ओढत जबरदस्ती बाहेर घेऊन इले. ह्यो बघा.
खोल पाण्यात नेल्या. तो उडी मारून बघता तो खाली, तो ऐकत नाही, घट धरू.
उडी मारायची आधी उतरा उतरायला सांगतो. अजून जाऊ.